चला, आज आपण कुप्याच्या बगडाचं आंबट बनवत आहोत. तर हे बघा, आपलं आंबट रेडी झालेलं आहे. तर हे बघा, यासाठी लसूण घेतला, तेल अगोदरच तापत ठेवलेला लसूण टाकला, हळद टाकली, आपला आगरी मसाला टाकला. हे बघा, आगरी मसाला आपला टाकला आणि त्याच्यानंतर हे आपलं कुप्याचं बगड साफ स्वच्छ धुवून घेतलं आणि ते टाकलं. आणि हे वाटण आपलं कांदा, खोबरा, सुकं खोबरं, कांदा आणि कोथमीर आणि हा कच्चा टोमॅटो टाकला त्याच्यात. आणि आता आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आणि तुम गाईज सांगतो ना तुम्हाला, कुप्याचं बगड एवढं छान लागतं ना, त्याच्यात तुम्ही कच्चा टोमॅटो टाकलात ना आणि ग सुकं खोबऱ्याचं वाटण. तर हे बघा, आपलं कांदा, सुका सुकं खोबरा हे आपण मस्त भाजून घेतोय आणि हे कुप्याचं बघा स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर याचं आपलं कालवण रेडी करायचं आहे. चला बाय.